नमस्कार, SJ मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील ढवळ या गावात आहोत आणि राज्यामध्ये सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इलेक्शन वारं वाहू लागलेलं आहे. तर माझ्यासोबत काही ढवळ गावातील नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जिल्हा परिषद गटाविषयी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन लागतंय, वाठारनिंबाळकर हा जिल्हा परिषद गट तुमचा, काय सांगाल, भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
भावी जिल्हा परिषद सदस्य विष्णुपंत लोखंडे यांना आम्ही हे करू शकतो, कारण तो माणूस सर्व कुटुंबातला, सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे. असं काय त्याच्या पाठीमागं काय राजकारणी पार्श्वभूमी अजिबात नाही आणि जनतेला वेळ देणारा माणूस असावा असा त्याच्यात गुण आहेत. गेली 20 वर्ष तो हे ग्रामपंचायत सरपंच आहे, गटात बरीचशी कामं केल्यात, गोरगरिबांच्या उपयोगी पडणारा माणूस तेवढाच आहे.
35 वर्षामध्ये या ठिकाणी राजे गटाकडे सत्ता होती, तर तालुक्याचा जिल्हा परिषद गटाचा विकास झालाय का, तुम्हाला काय वाटते?
राजे गटात ह्यात कसं आहे, आता त्यांच्यावर टीका करणे इतकं आपण मोठं नाही, पण हे याच्यात विकासच नाही अजिबात. फक्त पाणी आणलं, पाणी आणलं, पाणी आणलंच की, पण पुढं काय? हा,
जिल्हा परिषद सदस्यांनी काय काय कामं केली पाहिजे, तुम्हाला काय वाटते?
जिल्हा परिषद सदस्यांना तर रस्ता, आमच्याच गावात रस्ताच नाही. बघितला तर तुम्ही येताना डोह पाटील बघितलं, रस्त्याची काय दुरावस्था आहे ती. पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, वीज आहे. त्यानं 2-4 जणांना दिलेलं आहे. वस्ती डिपो रणजितदादाच्या माध्यमातून वस्ती लाईट दिलेली आहे 2-4 ठिकाणी ढवळ गावामध्ये. रस्त्याची बरीच कामं केलेली आहेत. मध्ये कट करता येतं ना, हा, मध्ये महापुराची परिस्थिती, पर्जन्यवृष्टी भरपूर झाली, त्यावेळेस लोकांना जी गरज होती ती गरज रणजितदादाच्या माध्यमातून त्यांना बरेच लोकांचे प्रश्न सोडवले आहेत. असा तो ग्राउंड लेवलला काम करणारा माणूस म्हणजे विष्णुपंत लोखंडे हा एकमेव असा जिल्ह्यामध्ये, जिल्हा परिषदमध्ये शोभून दिसणारा किंवा लोकांच्या हक्काला धावणारा माणूस तेवढाच मला वाटतोय.
अजून त्यांनी काय कामं केली पाहिजेत, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आता कसं त्यांना निवडून दिल्याशिवाय ते काय कामं करणार? तुम्हाला निवडून, त्यांना निवडून देणं गरजेचं आहे या गटानं.
मग आता इथून मागे त्यांनी काय कामं केली?
इथून मागं बरीचशीच कामं केली. विश्वजित राजाच्या विरोधात त्यांना उभं राहिलं होतं, फक्त 600 मतांनी पडलंय. गेल्या पंचवार्षिकला विश्वजित राजे नाईक निंबाळकरांच्या विरोधात विष्णुपंत लोखंडे उभा होते, फक्त 600 मतांना शेतकरी कुटुंबातला सर्वसामान्य माणूस पडलाय.
म्हणजे राजे घराण्याच्या विरोधामध्ये सर्वसामान्य उभे होते, ते त्यांच्या विरोधात उभे होते, त्यावेळेस 600 मतांनी पराभव झाले. ह्या वेळेस त्यांना भाजप तिकीट देऊ शकतं का, तुम्हाला काय वाटतं?
नाही, ह्या वेळेस भाजपनं ते तिकीट त्यांना दिलंच पाहिजे. गेली 9-10 वर्ष त्या गटात ते काम करतात पडल्यापासून, का मग तिकीट ना करायचं?
मग जो तुम्ही आता म्हणालात ढवळपाटीपासून आता जो रोड तुम्ही म्हणला रोड खराब झालाय, मग तो रोड का नाही झाला, त्याचं काय कारण?
त्याचं कारण असं की ग्रामपंचायत विरोधात गेली. ग्रामपंचायत राजांकडे असल्यामुळे काय रस्त्याचं कामच नाही.
नक्कीच होते ढवळ गावातील सर्वसामान्य नागरिक, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला संधी दिली तर नक्कीच विष्णुपंत लोखंडे हे सर्वसामान्य जनतेचं काम करतील. अजून काही नागरिक माझ्यासोबत आहेत. दादा नमस्ते. काय सांगाल, सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं वारं वाहू लागलंय, भावी जिल्हा परिषद सदस्य कसा असावा आणि त्यांनी काय कामं केली पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
नक्कीच आपल्या वाठारगणाचं काम त्याच्या हातून व्हावं. त्याचा सामाजिक क्षेत्रात, साहित्यिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात, आपल्या विविध सामाजिक कार्यात त्याचा सहभाग असावा, असा कार्यकर्ता असावा.
काय सामाजिक सहभाग असावा, तुम्हाला काय वाटतंय?
सामाजिक म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या, तळागाळातील लोकांच्या, वंचित लोकांच्या त्या अडीनडीला तो पोचलेला असावा.
मग तुमची आता तुम्ही म्हटला की जे लोखंडे आहेत ते सर्वसामान्यांच्या ह्याला पोचतात का मग?
हा ना, त्यांच्याशिवाय जर दुसरा कोण पर्याय असेल तेवढा फक्त भाजपनं दाखवावा आम्हाला. आमच्या वाठारगणात भाजपला विष्णू लोखंडेला पर्याय असणारा उमेदवार आम्हाला दाखवून द्यावा.
मग तुमचं असं म्हणणं आहे की त्यांना दुसरा पर्याय नाही?
हा ना.
मग काय त्यांनी काय काय कामं केली पाहिजे संधी दिली तर जनतेने, तुम्हाला काय वाटतंय?
काम करायच्या अगोदर ते सत्तेत नसताना जे लोकांसाठी त्यांची धडपड आहे, तळमळ आहे, वंचित लोकांसाठी त्यांचं काम आहे, हे पाहता 100% vishnulokhande, विष्णुपंत अण्णा आमच्यासाठी पर्याय चांगला आहे.
ते त्यांनी आता इथून माग काय काय कामं केले, सामाजिक म्हणून काय काय कामं केली महत्वाचं?
सामाजिक महत्वाचं म्हणजे आता मी त्या मुलांचं नाव घेऊ शकत नाही आमच्या क्रीडा क्षेत्रातलं. मी आमच्या तालमीचा वस्ताद आहे. आमच्या तालमीतल्या मुलांसाठी गपचूप त्यांचं दानशूर व्यक्तिमत्व भरपूर आहे. अशा बऱ्याच घटना म्हणजे अगदी दवाखान्याचं काम असू द्या, जर कोणाचा पेशंट ऍडमिट असेल पुण्याला, मुंबईला, फलटणला, तर प्रामुख्याने त्यांची धावपळ चालू असते आणि तिथं त्यांचं अगदी गपचूपणे काम चालूच असते.
नक्की.
आता नावं नाही घेऊ शकत मी, पण बऱ्याच आमच्या गावातल्या पेशंटला त्यांनी गपचूपणे त्यांना दानशूरपणा दावून सोडून आणले.
नक्कीच या दादांचं असं म्हणणं आहे की जे विष्णुपंत लोखंडे आहेत त्यांचं अतिशय काम चांगलं आहे. ते सर्वसामान्य जनतेसाठी दवाखाना असेल किंवा अजून सर्वसामान्य जे लागणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्यासाठी धावून जातात आणि सर्वसामान्य जनतेचे काम करतात.
आताच अलीकडे तुम्हाला सांगायचं म्हणलं ना, दलित कुटुंबाच्या एका मुलीचं लग्न सोहळा तिचा जमला, तर सगळा खर्च त्यांनी उचलला आणि गावात कुणालाच न माहित होता की आमच्या ठराविक काही लोकांना फक्त माहित झाला की तिचं संपूर्ण लग्नाचा खर्च त्यांनी उचलला.
त्यांचं असं म्हणणं आहे की जे विष्णुपंत लोखंडे आहेत त्यांनी या ढवळ गावातीलच एक सर्वसामान्य दलित कुटुंबातील जी मुलगी होती त्या मुलीचाही खर्च कुणालाही न सांगता स्वतः उचलून तो लग्न सोहळा पार पडला. अजूनही काही नागरिक माझ्यासोबत आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागतंय, काय तुम्हाला वाटतंय भावी जिल्हा परिषद सदस्य कसा असावा, तुम्हाला काय वाटतंय?
भावी जिल्हा परिषद सदस्य हा त्यांचं काम चांगलं पाहिजे.
काय काय कामं केली पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे सामाजिक सगळ्याच गोष्टी म्हणजे त्यांनी बघितल्या पाहिजेत.
कोण असा आहे की तो सर्वसामान्य लोकांची कामं करेल, तुम्हाला काय वाटतंय?
विष्णू अण्णा लोखंडे.
का बरं त्यांच्या नावाला तुम्ही पसंती देताय?
त्यांचं काम चांगलं आहे.
काय काय कामं केली त्यांनी आतापर्यंत?
सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. व्यवस्थित म्हणजे सगळ्या बाकीच्या गोष्टी आपल्या रोडची काम असू द्या, इकडचं ज्यावेळेस 20 वर्ष त्यांच्याकडे ग्रामपंचायत होती त्यावेळेस त्यांनी काम केलंय.
20 वर्षामध्ये त्यांनी काय काय कामं केली?
गावामध्ये गटार असतील, शाळा असेल, सगळ्या गोष्टी.
मग फलटण म्हटलं की राजे विरुद्ध निंबाळकर किंवा निंबाळकर विरुद्ध राजे, मग तुम्ही 35 वर्षामध्ये काय अनुभव घेतलाय, तुम्हाला काय वाटतंय? काय काय कामं झाली का नाही झाली, काय वाटतंय तुम्हाला?
काम जे सत्तेतील ती काम करतात, जे सत्तेत नसतात ती टीका करतात, पण काम हे 100% झालेलं नाही 35 वर्षात.
35 वर्षात अजिबात काम झालं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हा.
मग अलीकडचं जे 5 वर्ष आहे ते माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर यांना 5 वर्षापूर्वी ते माजी खासदार म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यांच्या कामाकडे तुम्ही कसं पाहता?
त्यांनी खूप चांगलं काम केलं.
तुमच्या गावामध्ये काय काय कामं केली त्यांनी खासदार म्हणून?
आमच्या गावामध्ये पूल दिल्यात, ओढ्यातले असेल, इकडल्या ओढ्यातले असेल, बंधारे दिल्यात, सगळी कामं केली म्हणजे त्यांनी. तालमीचं काम केलं.
माजी खासदारांनी हे सर्व कामं केली असं तुमचं म्हणणं आहे.
हा.
मग आता काय भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही नक्की कोणाला पसंती द्याल?
विष्णू अण्णा लोखंडे.
त्यांनाच का?
म्हणजे आता त्यांचं काम पण चांगलं आहे क्षेत्रात.
मग आता आपण
सर्वसामान्य घरातील माणूस आहे, दिलं पाहिजे.
नक्कीच हे दादा म्हणतायत की जे सर्वसामान्य घरातील जो कार्यकर्ता आहे त्याचं काम चांगलं आहे, त्याच्याकडे बघून तुम्ही त्याला संधी द्या. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आपलं नाव सांगा.
तेजस लोखंडे.
काय सांगाल, जे जिल्हा परिषद वाठार निंबाळकर गटाचं जे इलेक्शन लागतंय, भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
विष्णू लोखंडे पंत.
काय काम आहे त्यांची?
त्यांची भरपूर काम आहेत. त्यांनी तसे गावात रस्ते, जिथं लाईट पोचले नाही तिथे त्यांनी लाईट पोचवली. जिथे आता आम्हाला जाता येत नाही ना तिथे आम्ही चांगली गाडी घेऊन जातोय. जिथं पाऊल वाट होते त्यांनी ते वाटाची व्यवस्था लावली. वड्यातून पुलामध्ये त्यांनी आता मध्ये पूर आला त्यावेळेस त्यांनी भरपूर कामं केले. म्हणजे पुलाचे असतील किंवा हे जे असतील.
हे सर्व कामं त्यांच्या माध्यमातून झाले असं तुम्हाला म्हणणं आहे का?
100%.
मग अजून काय कामं केली त्यांनी?
अजून सांगता येत नाही तेवढी केली त्यांना लई भरपूर. म्हणजे
कोरोनाच्या काळात त्यांनी काय काय काम केलं?
आता कोरोनाच्या काळात त्यांना ज्यांना आता हॉस्पिटलमध्ये भरती होऊ शकत नाही त्यांना शाळेमध्ये व्यवस्था केली, बेडची व्यवस्था केली. ज्यांना असं उपलब्ध म्हणजे वॅक्सिन हे भेटत नसेल त्याचे उपलब्धसाठी त्यांनी फोन लावले खासदार साहेबांना. त्यावेळेस खासदार साहेब ते ह्याच्यात म्हणजे आपले ते कसे म्हणतात पक्षात होते, पक्षात विथ ते भारतीय जनता पार्टीचे खासदार होते आणि खासदार साहेबांचे खूप काम आहेत इथे.
भारतीय जनता पार्टी. नक्कीच हे दादा होते, त्यांचं असं म्हणणं आहे की कोरोनाच्या काळामध्ये माजी खासदारांच्या माध्यमातून लोखंडे यांनी जे कोरोना सेंटर उभारलं आणि त्यांच्या माध्यमातून जे त्यावेळेस नागरिकांचे महत्वाचं होतं दवाखाना आणि त्या दवाखान्यात जो लागत होतो रेडमिअर इंजेक्शन ते त्यांच्या माध्यमातून खासदार साहेबांच्या
वॅक्सिन हे त्यांनी उपलब्ध करून दिल्या. खासदारांशी बोलणं होतं ना त्यांचं, त्यावेळेस खासदारांना फोन लावला गेलं आम्हाला वॅक्सिन भेटायची अडचण कधी नाही झाली गावात. त्यांनी स्वतः तिथे जाऊन ते वॅक्सिन हे उपलब्ध करून दिले गावासाठी खूप जणांना.
मग त्याच्यामुळे तुमचं म्हणणं आहे की विष्णुपंत लोखंडे यांनाच उमेदवारी द्यावी.
हा, ओके, त्यांनाच भेटावी हे माझ्या अपेक्षाच आहे. आणि त्यांना शाळेसाठी भरपूर खर्च केला आहे. शाळेत बेंच दिले, विद्यार्थ्यांसाठी क्रीडा संकुलमध्ये काय भाग घेण्यासाठी त्यांना साहित्य नव्हतं ते साहित्य पण त्यांना दिले.
नक्कीच अजून काही नागरिक माझ्यासोबत आहेत. दादा नमस्ते. काय सांगाल, सध्या जिल्हा परिषद वाठारनिंबाळकर गटाचं इलेक्शन लागतंय, भावी जिल्हा परिषद सदस्य कसा असावा तुम्हाला काय वाटतंय?
भावी जिल्हा परिषद सदस्य हा कुशल नेतृत्व आणि सर्वांना म्हणजे सुशिक्षित असावा, शिकलेला असावा.
काय काय कामं केली पाहिजेत त्यांनी असं काय वाटतंय तुम्हाला?
आणि नियमितपणे रस्ते, पाणी आणि सगळ्यात महत्वाचं शिक्षणाच्या टप्प्यावर याच्यावर भर असावा त्याचा.
कोण तुम्हाला वाटतंय की भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून कोणाला निवडून द्यावी, तुम्हाला काय वाटतंय?
आमचा विश्वास आहे रणजितसिंह नाईक निंबाळकरांना, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर एकमताने विष्णुपंत लोखंडे यांची निवड.
विष्णुपंत लोखंडे यांनी आतापर्यंत गावामध्ये किंवा जिल्हा परिषद गटामध्ये काय काय कामं केली?
गटामध्ये तसं विचार केला असता की विष्णुपंत हे नेहमी दादांचे खंदे समर्थक राहिलेले आहेत आणि ज्यावेळेस दादांच्याकडे कोणतीही कधी सत्ता नसताना विष्णुपंत लोखंडे सत्तेसाठी नाही तर लोकांच्या लोककल्याणार्थ त्यांनी दादांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं.
असं कुठलं काम आहे की ते जनतेमध्ये जाऊन लोखंडे यांनी केलंय, तुम्हाला काय वाटतंय?
जनतेमध्ये पाठीमाग शाळेत सायकल वाटप होतं, त्यावेळेस दादांच्या नेतृत्वाखाली सायकल वाटप केलं. जवळजवळ 45-46 सायकल आम्ही इथं मुलींना दिल्या, ज्या वाड्या वस्त्यावर राहत असतात त्यांना. दुसरी गोष्ट, पाण्याचा काय विषय असेल, लोकांच्या पर्यंत जाऊन लोकांच्या काय स्थानिक लेवलच्या समस्या असतील, ग्राउंड लेवलच्या, त्या विष्णुपंत लोखंडे रोजच्या रोजच हँडल करतात.
विष्णुपंत लोखंडे हे तुमच्या गावचे किती वर्षापासून सरपंच होते, काय तुम्हाला काय वाटतं?
विष्णुपंत लोखंडे हे आमच्या गावचे 10 वर्ष सरपंच होते.
मग त्यांच्या काळामध्ये त्यांनी कसं काम केलं किंवा विकास केला गावाचा?
त्यांच्या काळामध्ये त्यांनी जास्तीत जास्त भर लोकांच्या स्थानिक लेवलच्या अडचणी, कचऱ्याची विल्हेवाटपासून त्या आतापर्यंत होणाऱ्या सर्व काही केंद्र शासनाच्या, ग्रामपंचायतच्या, आणखीन ही शाळा असेल ते त्यांच्याच काळात झालेली आहे इथली पलीकडची, ते तो विषय असेल किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून ग्रामसभा बसवून, ग्रामसभा ठरवून लोकांच्या अडीअडचणी समजून त्यांना त्याविषयी जास्तीत जास्त काय सांगता येईल किंवा त्याचा लाभ कसा घेता येईल शासनाचा, तिथपर्यंत त्यांची कामं भरपूर आहेत.
नक्कीच हे होते ढवळ गावातील नागरिक. त्यांचं असं म्हणणं आहे की रणजित दादा जे उमेदवार देतील ते उमेदवार आम्ही प्रचंड बहुमताने निवडून देऊ आणि त्यांनी विकास केला पाहिजे असं या नागरिकांचं म्हणणं आहे. अजून काही नागरिक माझ्यासोबत आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल, काय वाटते?
कसं माहिती का, ह्या गावात माझं, ह्या गटात माझं मतदान बी नाही, पण विष्णू किसन लोखंडे यांना काय रातचा कधी फोन करा, हा माझा फोन उचलतात आणि माझ्या मदतीसाठी येतात. म्हणजे माझ्या एकट्याच आहे आणि कुणाच्या बी. मी मलवडी गावचा माणूस आहे, हिंगणगाव गटात माझं मतदान आहे. पण त्यांना फोन केल्यानंतर ती माझं रेशनिंग कार्डचं होत नव्हतं,
जातपात गट काय बघत नाही,
काय बघत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, तो माणूस कोणता आहे कसला आहे हे बघत नाहीत. आजपर्यंत 30 वर्ष, 30 वर्ष फक्त राजांनी काय केलं माहितीये का, चार करून घेऊन जायचं, माझं काम होईल का? चल महाराज चल यांच्यात, म्हणजे असं बोलण्याजोगा मी मोठा नाही एवढा. काय होतं माहितीये का, आणि रणजित दादापाशी माणूस लागत नाही,
डायरेक्ट लोक जातात, तुमचं असं म्हणणं आहे?
मी स्वतःहून गेलोय शमशेर दादापाशी, मी स्वतःहून गेलो, वहिनी साहेबांना स्वतः, वहिनी साहेबांना माझ्याकडे फोनच आहे, वहिनी साहेबांना 10 वाजता फोन केला, 1 वाजता माझ्याकडे टोळी आली उसाला.
सर्वसामान्यांची कामं सर्वसामान्य जाऊन
म्हणजे सर्वसामान्यांचे कामं करणारे तुमचे नेते.
ही रणजित दादा आणि शमशेर दादा, त्यामुळे फलटणमध्ये आता कळलेलं आहे तुम्हाला.
नक्कीच हे होते दादा, त्यांचं असं म्हणणं आहे की मी या जिल्हा परिषद गटातला नाही, तरी पण जे लोखंडे आहेत ते मी रात्री केव्हाही फोन करू द्या, मला जेव्हा केव्हा मदत लागेल त्यावेळेस ते फोन उचलतात आणि माझ्या नक्कीच मला मदत करतात. अजून काही नागरिक माझ्यासोबत आहेत. दादा नमस्ते. तुम्ही अनुभवी कार्यकर्ते आहात, गावचे नागरिक आहात, तुम्हाला बरेच वर्षाचा अनुभव आहे. अलीकडचं राजकारण आणि इथून पाठीमागचं राजकारण तुम्हाला कसं वाटतंय?
म्हणजे बदल झाला चांगलाच असतो तसा.
मग काय काय बदल झाला पाहिजे तुम्हाला काय वाटतंय?
फरक
कशी कामं झाली पाहिजेत गावची?
काम सगळी झालीच पाहिजे, कोणी असलं तरी.
मग आता सध्या तुमच्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागते, भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
हो. काय एक तर म्हणजे आम्ही एक तर अनुभवी माणसं ना, म्हणजे कसं आम्ही त्याच्या राजकारणात शिरतच नाही, त्याच्यामुळं पण
पण सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल? सर्वसामान्य नागरिक म्हणून, राजकीय नेता म्हणून नाही, सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, कशी कामं केली पाहिजे जिल्हा परिषद सदस्यांनी किंवा कोण असावा, तुम्हाला काय वाटतं?
हा, नाही नाही, असेल त्यांना काम केलंच पाहिजे. मग आमचं म्हणणं आहे. कोणी जरी असलं ना सत्यावर, त्यांना काम हे केलंच पाहिजे गरिबांचं.
नक्कीच हे होते दादा, त्यांचं असं म्हणणं आहे की जरी कोणी जरी जिल्हा परिषद सदस्य असला तरी त्यांनी लोकांची कामं केली पाहिजेत आणि लोकांना न्याय दिला पाहिजे. दादा नमस्कार.
नमस्ते.
सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागतंय, भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल आणि त्यांनी काय कामं केली पाहिजेत, तुम्हाला काय वाटते?
तसे आम्हाला तर एक असं वाटतंय की आमच्या गावचं विष्णुपंताला द्यावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि आता त्यातून बी असं आहे की हे बघा, आतापर्यंत जे काय झाली घडामोड इकडे तिकडे, त्या अगोदर असं होतं की जो माणूस पहिला माझा आहे त्यालाच ओळखायचा, इतरांना ओळखायचंच नाही आला गेला तरी. मग त्या अलीकडे असं झालंय की काय नाही बाबांनो, तुम्ही आलाय, तुमची काय अडचण आहे, अशी एकमेकाशी चर्चा होते, बोललं जाते, मग त्यातनं मार्ग निघतोय. पण ह्याच्या अगोदर निघतच नव्हता. मग त्यामुळे बदल झालाय चांगला आहे. फक्त आमची अपेक्षा तेवढी आहे, विष्णुपंत लोखंडाला मिळावं अशी अपेक्षा वाटते.
35 वर्षामध्ये कामं झाली का, तुम्हाला काय वाटते?
झाली, पण त्या पद्धतीत नाही.
म्हणजे जे पाहिजे होते त्याप्रमाणे नाही झाले असं तुमचं म्हणणं आहे.
हा हा.
नक्कीच होते ढवळ गावातील नागरिक, त्यांचं असं म्हणणं आहे की जे माजी खासदार आहेत रणजित सिंह निंबाळकर, जो उमेदवार देतील त्याचं आम्ही नक्कीच काम करू. अजून काही नागरिक माझ्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागते, भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
आता विष्णू लोखंडे.
विष्णुपंत लोखंडेंनाच का?
कारण तेच आता सगळी कामं करतो ना गावातली, काय असं.
काय काय कामं केली त्यांनी आतापर्यंत?
काय बी आता रणजित दादा कुठं काम असली तर तीच घेऊन येतोय ना, काय असं.
एखादं काम असं आहे का की त्यांनी जनतेने सांगितल्याबरोबर लगेच केलं असं तुम्हाला कुठलं काम आहे दाखवण्यासारखं काय वाटतंय?
केलं की आता ह्या रोडचं त्यांनीच केलं काम. जनतेने सांगितलं मेन रोडचं त्यांनीच काम केलं, लाईटचं, परत हे रस्ता बिस्ता त्यांनीच केलं मोठं गाव.
सरपंच म्हणून त्यांनी किती वर्ष गावचा कारभार पाहिला?
10 वर्ष केले.
कशी कामं केली त्यांच्या काळात?
चांगलं काम.
नक्कीच हे होते नागरिक, त्यांचं असं म्हणणं आहे की 10 वर्षे ते सरपंच होते आणि त्यांनी त्यांच्या काळामध्ये भरपूर अशा प्रमाणात कामं केलेली आहेत. अजून काही नागरिक माझ्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन लागतंय, भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून कसा असावा आणि त्यांनी काय कामं केली पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
भावी जिल्हा परिषद सदस्य जनतेची कामं करणारा असावा.
काय काय कामं केली पाहिजे त्यांनी?
पाण्याची सुविधा, रस्ते, विकास गावचा.
35 वर्षामध्ये झालेत का कामं? पाणी, लाईट हे सर्व झालेत का कामं, तुम्हाला काय वाटतंय?
35 वर्षामध्ये एवढी कामं म्हणाव्याशी झालेली नाही.
मग किती प्रमाणात झाली?
एक 25-30% प्रमाणात झाली.
बर, तुम्हाला तुम्ही म्हणताय 25% ते 25% 30% कामं झाली. मग आता अलीकडचं राजकारण आणि इथून पाठीमागचं राजकारण तुम्ही कसं पाहता त्याकडे?
अलीकडचं राजकारण इथून पाठीमागचं राजकारण ह्याच्यात बराचसा फरक आहे. का बीजेपीचं जे सरकार आता देशात आहे पूर्ण, ते देशाचं बीजेपी फक्त रस्ता, विकास ह्याकडे लक्ष देते आणि लोकांना भरपूर प्रमाणात त्यांनी स्कीमा दिलेल्या आहेत, महिलांना दिल्यात, शेतकऱ्यांना दिल्यात, लाईटीचं सगळं शेतकऱ्यांना वीज बिल माफ आहे. त्याच्या दृष्टिकोनातून जनतेनं पण बीजेपीकडे जास्त प्रमाणात 60% प्रमाणात कल दिलेला आहे. आणि इथून पाठीमाग काँग्रेसचं सरकार असेल किंवा कुठलं लाईट बिल भरा, हे भरा वगैरे अशा सगळ्या सुविधा ते लगेच दणका लावत होते. त्याच्यामुळे बीजेपी सरकार हे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं चांगलं आहे.
नक्कीच हे होते ढवळ गावातील नागरिक. त्यांचं असं म्हणणं आहे की बीजेपीचं सरकार हे केंद्रापासून ते राज्यापर्यंत आहे आणि त्यांच्या माध्यमातून लाईट बिल असेल, लाडकी बहीण योजना असेल, असे सर्वसामान्यांचे जे योजना आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या आहेत. त्याच्यामुळं त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात कामं झालेले आहेत. अजूनही काही नागरिक माझ्यासोबत आहेत. दादा नमस्कार. काय सांगाल, सध्या जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन लागते, भावी जिल्हा परिषद सदस्य कसा असावा, तुम्हाला काय वाटतंय?
भावी जिल्हा सदस्य असावा, कुठलीही पार्टीचा विषय नाही, नो पार्टी काय नाही, फक्त माणसाचा विकास झाला पाहिजे.
नक्कीच होते दादा, त्यांचं असं म्हणणं आहे की भावी जिल्हा परिषद सदस्य हा कुठलीही पार्टी गट तट नसावा आणि त्यांनी लोकांची आणि जनतेची कामं केली पाहिजेत. अजूनही काही नागरिक माझ्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे वातावरण आता फलटण तालुक्यात गरम होऊ लागलंय. भावी जिल्हा परिषद सदस्य कसा असावा, तुम्हाला काय वाटतंय?
सदस्यांनी कामं केली पाहिजेत महत्वाचे.
काय कामं केली पाहिजेत?
रस्त्याचे वगैरे महत्वाचे कामं केली पाहिजेत आणि जिथं काही अडचण असेल तर सदस्यांनी उभं राहिलं पाहिजे.
मग तुम्ही कोणाला पसंती द्याल?
विष्णुपंत लोखंडे.
त्यांनाच का?
कारण की त्यांनी आपली कामं केलेत भरपूर गावामध्ये.
काय काय कामं केली त्यांनी?
पुलाचे वगैरे कामं केले ते.
कोणाच्या माध्यमातून केली?
बीजेपीच्या माध्यमातून केले ते.
भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही त्यांच्याकडे पाहता. मग आता भाजप पक्ष असा आहे की तो उमेदवाराचं काम पाहून तिकीट जाहीर करतो. मग तिकीट त्यांना मिळेल, तुम्हाला किती आशा आहे?
100% आशा आहे.
का बरं? काम कशाच्या जीवावर?
कारण त्यांनी कामच केले ना तेवढे. आणि महत्वाचं गावाला आणि सगळ्यांना मदत करणे हे महत्वाचं आहे. बऱ्याच लोकांना त्यांनी घरापासून घरांच्या ज्या अडचणी म्हणा, स्वतः आपल्या आपलं म्हणून समजून घेणारे असे असं आहे ते.
अजून दादा माझ्या सोबत आहेत. दादा नमस्कार. आपलं नाव सांगा.
सूरज जाधव.
काय सांगाल, भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
विष्णू.
विष्णू अण्णांनाच का?
विष्णू काम आहेत म्हणजे प्रत्येकाला, म्हणजे एक प्रकारे आता जर आता चालू चालू जनरेशनचं पाहिलं तरुणांचे काय आयडॉल म्हणूनच आहे विष्णू प्रसिद्ध. आणि महत्वाचं म्हणजे प्रत्येकाला आपुलकीनं आपलंस करणार म्हणून व्यक्तिमत्व म्हणजे विष्णू.
तरुणांची काय काय कामं केल्यात त्यांनी आतापर्यंत?
तरुणांचं कोणतंही काम असू द्या, अगदी कॉलेज ऍडमिशन पासून ते अगदी त्यांना कुठं कामाला लावण्यापर्यंत सर्व काम.
मग विष्णुपंत लोखंडे हे गावचे 10 वर्ष सरपंच होतं, त्यांच्या काळात त्यांनी कशी कामं केली?
त्यांच्या काळात त्यांना म्हणजे भरपूर त्यांना काम विकास विकास काम केले आणि आता सुद्धा ते सरपंच असताना सुद्धा त्यांनी बरेच म्हणजे पुलाचे ह्याचे काम वरून मंजूर करून आणून सगळं म्हणजे सर्व काय असं चांगला विकास केला. त्यामुळं आमची 100% पसंती आहे आणि त्यांना तिकीट हे भेटलंच पाहिजे, हे आमची म्हणजे सर्वांचीच इच्छाच आहे.
नक्कीच. ढवळ गावातील अजून काही नागरिक माझ्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
भाई आपली हिस्ट्री पण आहेच की.
का बरं त्यांनाच का?
त्यांना काय म्हणजे आता मध्ये आमची जी सायकल होती, वाटप सायकल वाटप होती ना, त्यावेळेस बाबा माझं दिसतं नाव नव्हतं, काय नव्हतं, तरी मला त्यांना माझ्या पुरीला एक सायकल तिथं बोलवून मला
सायकली वाटप कोणाच्या माध्यमातून केलं त्यांनी?
रणजित दादाच्या वाटप.
मग रणजितदादांच्या माध्यमातून विष्णुपंत लोखंडे यांनी ढवळ गावामध्ये सायकल वाटप केली.
हो.
तुमचं असं म्हणणं आहे की माझ्या मुलीचं त्या लिस्टमध्ये नाव नव्हतं, तरी पण मला सायकल मिळवून दिली.
मिळून.
मग त्यांनी अजून अशी कुठली कामं केलीत की ते तुमच्या नजरेसमोर येतील, काय सांगताय?
ते लई कामं केले, पण मला म्हणजे कसं होतं सांगताच येत नाही ना, माईक मध्ये मी काय बोलत नसल्यामुळं मला ते जमतच नाही असं माईक मध्ये बोलता काय, माईक मध्ये काय बोलतच नाही मी. आता तुमच्या.
नक्कीच ढवळ गावातील अजून नागरिक होते आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मी लोखंडे यांनी भरपूर प्रमाणात कामं केलेत. अजून काही नागरिक माझ्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या जिल्हापरिषद वाठारनिंबाळकर गट हा अतिशय मोठा गट आहे आणि त्या गटामध्ये मोठ्या प्रमाणावरती गाव आहेत. त्या गावांच्या माध्यमातून जिल्हापरिषद सदस्य म्हणून निवडला जाणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, भावी जिल्हापरिषद सदस्य कसा असावा आणि काय काय कामं केली पाहिजेत?
आमचा या विष्णूंना तर आहेच.
विष्णू अण्णाच का?
विष्णूंना बऱ्याच गावात प्रसिद्ध असा माणूस. आमच्या ढवळ गावातला गावातला ताईतच आहे.
आतापर्यंत ते गावचे सरपंच होते.
हो.
त्यांनी 10 वर्षामध्ये किती कामं केली आणि सर्वसामान्यांची काय काय कामं केली?
बरीच कामं केली त्यांनी, बरीच कामं त्यांनी.
मग तुमची पसंती विष्णू अण्णांनाच आहे?
हो, विष्णूंनाच.
मग एखादं असं काम आहे का की त्यांनी सर्वसामान्य गावाला उपयोगी पडेल असं कुठलं मोठं काम केलंय का त्यांनी?
समजा शाळेचे काम केले, ते तालमीचे काम केले, रस्त्याचे काम केले,
नक्कीच होते.
बरीच काम केले.
दादांचं असं म्हणणं आहे की विष्णू पंत लोखंडे यांनी आमच्या ढवळ गावामध्ये किंवा आसपासच्या परिसरामध्ये सर्वसामान्य जनतेच्या मदतीला धावून जातात आणि बरेचसे कामं केलेले आहेत. त्यामुळे आमची ढवळ गावातील नागरिकांची तर विष्णू अण्णांना आहेच, पण अनेक नागरिक असे होते की त्यांचं असं म्हणणं आहे की विष्णुपंत लोखंडे यांनी सर्वसामान्य जनतेच्या हाकेला धावून जाणारा नेतृत्व आहे किंवा जे या गावातील दलित कुटुंब असतील, जात भेद न पाहता अनेक गावातील लोकांचे कामं केलेले आहेत. त्यामुळे आमची पसंती ही विष्णुपंत लोखंडे यांनाच आहे. धन्यवाद.